एस टी आरक्षण, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा. आमचा.
सकल धनगर समाजच्या वतीने जुना धामणगाव येथे रास्ता रोको आंदोलन. सकल धनगर समाजातर्फे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी पंढरपूर, लातूर, नेवासा येथे बेमुदत उपोषणास बसलेल्या कार्यकर्त्यांना पाठिंबा म्हणून आज सोमवारी जुना धामणगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे अशी मागणी अशी यावेळी आंदोलनकर्त्यांना केली आहे.
काळापासून
एक मिनिट, एक मिनिट. हां, बोलिये सर.
स्वातंत्र्य काळापासून गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज अनुसूचित जमाती एस टीमध्ये राज्यघटनेनुसार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर धनगर जमात ही एस टी अनुसूचित जमातीमध्ये राज्यघटनेमध्ये त्याची नोंद आहे आणि ही नोंद बऱ्याच वर्षापासून समाजाची रास्त मागणी शासन धुडकावून लावत आहे. शासनानं ही मागणी अजूनही अ, मान्य केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंदोलनं झाली, परंतु त्या आंदोलनामध्ये अ, समाजाला अ, आश्वासनं दिली आणि आश्वासनं देऊन ही आंदोलनं संपवल्या गेली. परंतु आज गेल्या पंधरा दिवसापासून धनगर समाजाचे सहा मल्हार योद्धे पंढरपूर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला त्या ठिकाणी आपल्या जी प्राणाची पर्वा न करता जीवाला बाजी लावून त्या ठिकाणी पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी आमरण उपोषणाला उभी आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून सर्व तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, गाव पातळीवर हे आंदोलन राज्य राज्याच्या सूचनेनुसार आयोजित केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने धामणगाव, जुना धामणगाव आणि धामणगाव तालुक्यातील मंडळी या ठिकाणी चक्काजाम आंदोलनाला या ठिकाणी एकत्र जमलेली आहे. आमचा आरक्षणाचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे ही आमची रास्त मागणी शासनाला आहे.